अंबरनाथमध्ये शिवसेनेकडून महिलांना उद्योजक बनवण्यासाठी उद्योगावर बोलू काही या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर यांच्या माध्यमातून या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं अंबरनाथ पश्चिमेच्या मेटलनगर विठ्ठल मंदिरात ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती या कार्यशाळेत महिलांना व्यवसाय करून स्वयंपूर्ण कसं होता येईल याबाबत प्रेरणादायी वक्ते प्रकाश मोहिते यांनी महिलांना मार्गदर्शन केलं नोकरी आणि व्यवसायातील फरक व्यवसायाचे प्रकार सध्या चालणारे उद्योग व्यवसाय कसा उभारावा मार्केटिंग यासंबंधी या, या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं या कार्यशाळेत महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या या कार्यशाळेचं आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनीही कौतुक केलं संघटक मेनाताई वाळेकर यांच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण करण्यासाठी आज उद्योजक बनण्यासाठी महिलांना त्यांनी आज या ठिकाणी कार्यशाळाचं आयोजन केलं होतं जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे महिलांनी या ठिकाणी भाग घेऊन एक चांगला कार्यक्रम जे यशोदाचे मार्गदर्शक प्रकाश मोहिते सरांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला महिलांसाठी खूप महत्त्वाचा सबलीकरणाचा मजबूतीकरणाचा आणि त्यांना एक उद्योजक बनण्याचा कार्यक्रम आज मीनाताई वाळेकर यांनी ठेवला त्यांचं मी खूप खूप अभिनंदन असाच कार्यक्रम आपल्या अंमलनाथमध्ये व्हावीच सर्वांच्या इच्छा त्या आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण करतात यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर महिला उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर महिला शहर संघटक मालती पवार उपशहर संघटक अनिता लोटे रेखा करंजुले पवन वाळेकर आकाश वाळेकर शिवसेना उपशहर प्रमुख संदीप लोटे प्रकाश वाळूंज यांच्यासह महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या एकमत न्यूज अंबरनाथ संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही त्यामुळं कधीही हार मानू नका बातमी म्हणजेच एकमत न्यूज